मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराज, जय जिजाऊ. तर आता आपण श्री श्रीराम संकुलन म्हसवड येथे आज आपण आलेलो आहेत. तर चला आपण बघूयात वस्ताद एन एस कोच मालिंग खांडेकर.
नमस्कार, अ, माझं नाव महालिंग खांडेकर, एन एस कुस्ती कोच, म्हसवड संस्था स्थापन केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आज अ, माझ्याकडं नव्वद ते शंभर मुलं सराव करतात सकाळ संध्याकाळ. आणि त्यामधीलच एक अ, अतिशय कष्टाळू पैलवान आणि लहानपणापासून माझ्यापाशी तयार झालेला, गेली अ, चार पाच वर्ष झाले माझ्याकडे सराव करत आहे, रणजित अ, गोरड हा पैलवान आहे. आणि अ, गेल्याच महिन्यामध्ये अ, शालेय कुस्ती स्पर्धेमधून राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्याची निवड झालेली आहे आणि अ, ही अ, निवड झालेली आहे आणि आता नॅशनलसाठी दिल्ली येथे छत्रसाल स्टेडियम येथे होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी अ, त्याची अ, तयारी चालू आहे. अ, खूप अ, कष्ट घ्यावं लागतं ज्यावेळेस आपल्याला एखादं नॅशनलचं मेडल आणायचं असेल तर अ, पैलवानकी क्षेत्रामध्ये त्याला भरपूर काही गोष्टींचे अ, म्हणजे थोडक्यात अ, काय काय गोष्टींचं बंधन हे आहे आणि काय गोष्टी कराव्या लागतात. सकाळी लवकर उठावं लागतं. सकाळी मी त्याला चारला उठवतो. चारला उठवून प्रॅक्टिस ते सुरू होतं. चार ते आठ वाजेपर्यंत त्याचं प्रॅक्टिस असतं. त्यानंतर मग तिथून पुढं थंडाई खुराक वगैरे घेऊन नंतर अ, त्याची रेस्ट असते. नंतर तीन वाजता आणि उठवून तीन वाजता प्रॅक्टिसला सुरुवात होती. तीन ते सहा प्रॅक्टिस असतं. असे अ, ह्याच्याबरोबर अनेक मुलं आहेत, पण आता नॅशनलसाठी ह्याचं सिलेक्शन झालेलं आहे आणि मला खात्री आहे आता जे प्रॅक्टिस मी घेतोय आणि तो जो कष्ट करतोय त्या कष्टाला कुठेतरी यश मिळेल आणि राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्णपदक आणल्याशिवाय राहणार नाही असा मला आत्मविश्वास आहे. कारण गेली अ, पाच वर्षे मी त्याचं अ, सर्व अ, लहानपणापासून बघितलेलं आहे. अतिशय अ, कष्टाळू आणि जिद्दी आणि अ, स्वभावाने एकदम अ, चांगला आहे. आणि पुढं मला आशा आहे की अ, राष्ट्रीय स्पर्धेमधून इंटरनॅशनल अशा स्पर्धेमध्येही अ, माझ्या अ, त्याच्याकडून मला आशा आहे.
ओळख करून द्या आधी चॅनलला,
माझं नाव माझं नाव रणजित रावसाहेब गोरड.
थोडं मोठ्याने बोला.
मी गोरडवाडी गाव माझं, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी पाच सहा वर्ष झालं श्रीराम कुस्ती संकुल म्हसवड येथे प्रॅक्टिस करत आहे. आम्हाला तीन वस्ताद आहेत, नाना खांडेकर, नवनाथ खांडेकर आणि एन एस कुस्ती कोच मालिंग खांडेकर. अण्णा आमचं व्यवस्थित प्रॅक्टिस घेतात, काही चुकलं तर जिथल्या तिथे सांगतात. अण्णाचं मला भरपूर मार्गदर्शन असतं. परत लेक्चर बिक्चर सारखं अण्णाचं असतं. अण्णा मेंटली स्ट्रॉंग राहा असं तसं मला भरपूर सांगतात. स्पर्धेत गेल्यावर जिथल्या तिथं भरपूर म्हणजे व्यवस्थित जिथल्या तिथं काय चुकलं तर सांगतात. आणि आणि मैदान आणि मॅटमध्ये खूप म्हणजे बदल आहे. मैदानात कसं चड्डी धरून खेळा येतं, जरा कुस्ती थांबवाय बिंबवाय येते ही ते. परत असं म्हणजे मैदानात जरा दम बिम जरा कमी लागतो. मॅटवर काय विषय होतो, मॅटवर वजन गेले गेले द्यायला लागतं. वजन कमी केलं असलं तर मग ती आशकपणा ते येतो, मग ती रिकव्हरी ती करावं लागते. त्यासाठी मग ज्यूस म्हणा ही ती करावं लागतं. परत मॅटवर पाच बाउट होते तर त्यामुळं लगातार पाच बाउट करावं लागतं. तर त्यामुळं बॉडी पण भरपूर म्हणजे थकती. ते रिकव्हरी करून त्यातनं मग जिद्दारी जिद्दाजिदारी करून चांगली व्यवस्थित कुस्त्या काढावं लागते. त्या माइंड व्यवस्थित ठेवावा लागतो, माइंड बिंड व्यवस्थित असावा लागतो असं. परत.
तर पहिलवान, तुमचा आवडता डाव कोणता? नॅशनलला निवड झालेली आहे.
आज अ, बरं वाटतंय. म्हणजे मी सातारामधून इंटरव्ह्यूला केलो होतो. के बी बी कॉलेजवरून माझी नॅशनलसाठी निवड झाली. मा माझं नाव सौरभ पोपट काळे.
तर माझं नाव हां.
सत्तर किलोला पंजाब येथे होणाऱ्या नॅशनलसाठी अ, स्पर्धेत माझा सहभाग आहे. आज म्हणजे तिकडं माझी निवड झाली. तर मला घडवणारे वस्ताद मालिक खांडेकर यांनी, नाना खांडेकर, नवनाथ खांडेकर या तिघांनी घडवलं. मी इथे चार वर्ष झाले ह्या तालमीत आलोय. चार वर्षात मी म्हणजे दुसऱ्या कुठल्या तालमीत गेलेलो नाही आणि कुठं मला जावंही वाटत नाही. घरी मला ही तालीम सोडून जावं वाटत नाही, कारण का तालमीचा एक छंद लागलेला आहे. ह्या तालमीत जवळपास मी एकटाच नाही तर अं, जवळपास दीडशे पोरं आज प्रॅक्टिस करतात. पण तिघही भाऊ भाऊ सकाळी पहाटे चारला उठून येऊन इथं सगळ्या पोरांचं प्रॅक्टिस घेऊन बारक्या पोरांना आपल्या पोरासारखं असं म्हणजे सांभाळणारे तिन्ही भाऊ भावांनी चांगली तालीम उभं केली. आज कमीत कमी इथं दीडशे पोरं प्रॅक्टिस करतात, कमीत कमी सव्वाशे तरी रोज म्हणजे प्रॅक्टिसला असतात आणि दीडशे पोरांचं लाईनअप हे आहे. आणि पलीकडे आता चांगला मोठा मॅट हॉल पन्नास ते साठ लाखाचा बांधाय काढलेला आहे. दोन मजली मॅट हॉल आहे, जिमचं काम आलेलं आहे तालमीला मंजूर होऊन. आणि हे सगळं म्हणजे केलं ते या तिघा भाऊ कष्टाच्या जीवावर केलेलं आहे. मालिक खांडेकर, नाना खांडेकर, नवनाथ खांडेकर या तिघांनी सगळ्यांना म्हणजे सगळ्या पोरांना समजून घेतलेला आहे. रोजची रोज म्हणजे असं दुसऱ्या तालमीत वसतात विचारत नाही की बाबा कुठलं काय खाता काय नाही.
तर मित्रांनो, आज आपले देव पैलवान देव पैलवान कसं वाटतंय आज आपल्या श्रीराम संकुलनामध्ये?
चांगलं
कसं वाटतंय म्हणजे
भारी वाटतं. चांगली तालीम आहे.
भारी वाटतंय का? हा, वस्ताद मारतेत का? चुकले चुका करता का?
मारते
नाही हो करत, कधीच नाही मारलं.
मारते
कसं मारते चुकले हो? आगाऊपणा कोण करत? तुम्ही करता का आगाऊपणा?
नाही एवढं नाही एवढं.
नाही हो करत. तर आज आपले छोटे पैलवान आहेत, जसं निखिल माने, तसं आमच्या म्हसवडमध्ये बकासूर आहेत.
आणि निखिल माने सोबत ही कुस्ती झालेली आहे इथे
तर ह्याची देव देव पैलवानांची कुस्ती निखिल माने सोबत पण झालेली आहे. तर पैलवान कुठं कुस्ती झाली होती?
सिद्धी कुरवली.
सगळी करून
कसं वाटलं म्हणजे त्या मैदानावरती स्वरूप कसं होतं? किंवा निखिल माने आज तुम्हाला बी माहित आहे छोटा बकासूर म्हटला जातो, तर आमच्या म्हसवडमध्ये सर छोटा बकासूर आहेच. तर आमचे देव पैलवान, तर देव पैलवान आज किती म्हणजे किती वर्ष झाला आज तालीममध्ये आहे?
मी दीड वर्ष झाली.
तर मित्रांनो, छोटा पैलवान आमचा दीड वर्ष झालं श्रीराम संकुलनमध्ये शिकत आहे. तर निखिल मानेची कुस्ती कशी म्हणजे कशी काय म्हणजे चांगली झाली का?
झाली चांगली.
विजय मिळाला? होय.